हॅलो, नमस्ते सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवणार आहे चितळे स्टाईल पुणेरी अशी आळूवडी बनवणार आहे. तर ते आळूसाठी आळूची पानं आपल्या घराजवळच लावलेली आहेत, तर ती पानं घेऊन आली मी आता. आणि पाण्यामध्ये मीठ घालून एक एक पान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि एक तासभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवायचं आळूची पानं, त्याचे देठ वगैरे सगळं काढून आणि स्वच्छ असे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं. नंतर चाळणीत नितळायला ठेवायची पानं. आणि तुम्हाला त्यानंतर प्रोसेस सांगणार आहे की आता त्यासाठी मसाले कसा तयार करायचा आहे ती. तर देठ बघा किती एवढी देठ अशी निघालेली आहे त्याची सर्व. तर आता मसाला काय काय घ्यायचा आहे तर ते तुम्हाला सांगते. मसाला हळद, मसाला, मिरची, लसूण, ओवा, सोडा, गूळ आणि मीठ. तर हे सर्व साहित्य, जिरेसुद्धा घेतलेलं आहे मी. आणि बेसन पिठामध्ये आता आपल्याला चिंचेची सर्व साली वगैरे काढून मी शिजवून घेतलेली, थोडीशी उकळून घेतलेली पाण्यामध्ये, म्हणजे मऊ होईल. आणि आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि ते वाटून त्याचं वाटण झालं की ते आपल्याला बेसन पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचं मिक्स करून घेणार, त्यानंतर आपल्याला हिरवी मिरचीची पेस्ट करून घ्यायची आहे. हिरवी मिरची, लसूण याची पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती पेस्टसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. आता मी सगळे मसाले यात काढून घेत आहे, लसूण, जिरे वगैरे, ओवासुद्धा मी मिक्सरच्या भांड्यातच घेणार आहे. आणि सर्व असं बारीक पेस्ट करून घ्यायची आणि ती पेस्ट आपल्याला त्या मिश्रणातच घालायची आहे. आणि ते झाल्यानंतर आपल्याला राहिलेले मसाले जे आहेत ते घालून घ्यायचे. आणि गूळ शक्यतो मिक्सरलाच मी फिरवून घेत असते. थोडंसं पाणी घालायचं आणि मस्त अशी त्याची पेस्ट करून घ्यायची गुळाचीसुद्धा. आणि जे राहिलेलं खाली आहे ते नाही घेतलं तरी चालतं. आणि बाकीचे सगळं असे तीळ मात्र भरपूर घाला. तिळाने कशी छान चव अशी लागते. आणि आपल्याला वरूनही तीळ लावायला थोडीशी तीळ शिल्लक ठेवायची आहे. तर आता मी पानांना बेसन लावून घेत आहे. आणि पानांना बेसन लावून एकावर एक असे 2 ते 3 पानं लावून घ्यायची आणि वरूनही बेसन लावून आता पाणी उकळा ठेवलेलं होतं आणि त्यामध्ये चाळण ठेवून मी आता चाळणीला तेलसुद्धा लावून घेतलं होतं. आणि असे वरून मस्त असे तीळ घालायचे आहे. आणि तीळ घालून असे सगळे असे रोल तयार करून घ्यायचे आपल्याला. आणि ते एकावर एक ठेवून साईडला ठेवले तरी चालतात, भरपूर जर असेल तर एकावर ठेवले तरी ते निघतंसुद्धा छान मस्त. फक्त बेसन वगैरे त्याला भरपूर असं लावा. आणि अशी लावून घेतल्यानंतर वरून तीळ घालायचे, भरपूर असे तीळ घातल्यानंतर चव खूपच छान लागते वडीची आपल्या. आणि उकडून झाल्यानंतर 1 ते 1.5 तासाने आपल्याला ते थंड होऊन द्यायचे आहे पूर्ण. आणि थंड झाल्यानंतर मग कट करून घ्यायचे. आणि खूप पातळ अशी वडी कट करायची नाही आहे, जरा थोडीशी जाड प्रमाणातच करून घ्यायची आणि अशी एक एक तळून घ्यायची, मस्त अशी क्रिस्पी अशी तळून घ्यायची. आणि खरंच इतकी वडी सुंदर लागते, तर माझ्या मुलांना तर खूपच वडी आवडते आळूची. तर तुम्हीही नक्कीच ट्राय करून बघा. अशी पुणेरी अशी आपली आळूची वडी तयार झालेली आहे. आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. कमेंट तुम्ही केल्यानंतर मलाही समजेल की आळूची वडी कशी झाली. तुम्हीही ट्राय नक्की करा. तर आपण आता परीला विचारूया आळूची वडी कशी झाली ती. परी, हे बघ तुझ्यासाठी काय केले.
आळूच्या वड्या.
कसं झालं सांग बरं खाऊन.
हो का?
एक नंबर झालेले आहेत वड्या.
छान झालेत ना?
एकच नंबर, मस्त खुसखुशीत झालेले आहेत वड्या.
हां ना.
कसं वाटलं तुम्हाला वड्या? टेस्ट तर एक नंबर लागत आहे.
तुम्हीही करून बघा.
खूप मस्त केल्यात मम्मीने वड्या.